दिवस हे नुसतं आपलं बिनभावनेचं नातं जपत बसायचं. जसं विधानसभेला त्यांनी आपल्याला फसवून आपल्याबरोबरची युती तोडली, मग 2 वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर महापालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आणि जिल्हा परिषदेच्या ज्या काही निवडणुका होत आहेत, मी विचार केला जर का यांच्या मनामध्ये काळंबेरं आहे तर ही काळंबेरं मनात असलेली माणसं माझ्या भगव्याच्या बरोबर येतात कामा नये. आणि मग एक घाव दोन तुकडे मी युती तोडून टाकली. निर्णय पटलाय तुम्हाला? अर्थात पटलाय म्हणूनच तुम्ही आलेला आहात. किंबहुना मी खरंच सांगतो, असा जल्लोष, असं तुफान मला नाही वाटत मी तरी यापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं असेल. कोपरा आणि कोपरा गच्च भरलेला आहे. हे सगळे आपले उद्याचे आपले नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत. अनेक जण मला विचारतात तुम्ही मुंबईमध्ये अडकून राहिलात का? म्हटलं अजिबात नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर माझे शिलेदार आहेत, आमदार खासदार आहेत, मंत्री आहेत आणि मी आज जसा पिंपरी चिंचवडमध्ये आलोय तसं पुण्यात येणार आहे, नाशिकला जाणार आहे, ठाण्यात जाणार आहे. पण नेमकं होतंय असं की आज सुद्धा निघण्यापूर्वी हे इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आले होते मुलाखती घ्यायला आणि मला विचारत होते की तुम्ही यापूर्वी काँग्रेसवरती टीका करत होतात, म्हटलं मग आता भाजपवरती करायला लागला. म्हटलं काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, अर्धी माणसं तर भाजपमध्ये गेली. ज्यांच्यावरती आतापर्यंत भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांच्याबरोबर लढलो, तीच माणसं त्यांच्याबरोबर गेल्यानंतर मग टीका करायची कोणावरती? ज्याच्यामध्ये काय आता दम शिल्लक नाही राहिलेला, अशा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची टीका करू कशाला? बरं, नेमकं मला काही कळत नाहीये. कोणीतरी म्हणते की भाजप म्हणजे राष्ट्रवादीची बी टीम आहे. आहे का रे बाबा? मग पवार साहेब जे बोलले होते की या महापालिका निवडणुकीनंतर मध्यावधी निवडणुका लागतील, मला विचारलं आपलं मत काय? म्हटलं पवार साहेबांची भाकीत ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी त्यांना पद्मविभूषण दिलेलं आहे. पण कसा देश चाललाय बघा, कसा देशाचा कारभार चाललाय बघा. अण्णा हजारे ज्या विरुद्ध लढले, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढले, त्यांना पद्मभूषण, आणि ज्यांच्या विरोधात लढले त्यांना पद्मविभूषण. असा हा सगळा कारभार चाललेला आहे. म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी हे किती खालच्या थराला जाऊन खोटं बोलू शकतात त्याचं हे अत्यंत निर्लज्ज असं उदाहरण आहे, ते म्हणजे भाजपा. निवडणुकीच्या आधी पवारांवरती काय काय टीका केली होती, भ्रष्टाचाराचा महामेरू, मी सुद्धा बोललो त्यांना आणि आजही बोलतो.
परंतु निवडणुकीच्या आधी काका आणि पुतणे त्यांच्याबद्दल नरेंद्र मोदी काय काय बोलले होते, देवेंद्र फडणवीस काय काय बोलले होते, आणि ते झाल्यानंतर मोदी ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा असं काय नाही की माझ्या घरी आलेच पाहिजे असं नाही, पण अगदी उघडपणाने सांगतात की पवारांचं बोट धरून मी राजकारणामध्ये आलो, पवार तर माझे गुरु आहेत. मग आता या गुरु शिष्यांच्या जोडीला आपल्याला काय करायचंय? संपवणार तुम्ही, कारण दोघे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. एका नाण्याच्या आता त्या नोटबंदीनंतर नाणं सोडा पाहिजे, एका कार्डाच्या दोन बाजू आहेत म्हणा, कारण आता कॅशलेस व्यवहार, आता ती म्हणी बदलणार, नाणं चालणार नाही, एका नाण्याच्या दोन बाजू नाही चालणार. त्यांना मोदींना कळण्यासाठी शरद पवार काय आणि नरेंद्र मोदी काय हे एका कार्डाच्या दोन बाजू आहेत, कॅशलेस ना सगळं. म्हणजे आधी आपण काय बोलतो आहोत, बरं बोलताना लोक विसरत नाही, त्यांना असं वाटतं की लोकांना काही जरी बोलून थापा मारल्या तर लोक फसून जातात. नाही, अजिबात. आजपर्यंत जो काही भ्रष्टाचार झाला, हॉस्पिटलमध्ये असेल, आणखी कुठे असेल, अमोल तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत माझ्या आधीच्या वक्त्यांनी, हा सगळा पाढा वाचला असेल आणि वाचण्यापेक्षा तुम्ही सगळे इकडे जाणं जमलेला आहात, मला वाटतं तुम्ही तो अनुभवलेला आहात. जो काही घोटाळा झाला असेल, जो काही भ्रष्टाचार झाला असेल, तो भ्रष्टाचार तुम्ही अनुभवला आणि अनुभवल्यानंतर या सगळ्या भ्रष्टाचारांना गाडण्याची शपथ घेऊन तुम्ही भगव्याच्या खाली एकवटलेला आहात. मला अभिमान आहे की शिवरायांचा भगवा, पवित्र भगवा घेणारा शिवसैनिक हा सच्चा शिवसैनिक आहे. नाहीतर आपलंही व्यासपीठ भरायला मला बाहेरची माणसं नकोत, मैदान भरायला मला बाहेरची माणसं नकोत, मला माझ्या पक्षामध्ये गुंड पुंड नकोत, माझे सैनिक हे समर्थ आहेत, माझे सैनिक हे मर्द आहेत. पण खोटं बोलून जे अंगावरती येत आहे, काय झालं, गेले एक आठवडाभर मुंबईमध्ये होतो आणि त्या मुंबईच्या रोजच्या सभांमध्ये देवेंद्र फडणवीस आपल्या अंगावरती जे काही येत आहेत खोट्याचा ना एक मुखवटा घालून, काल त्यांनी एक आवरच मला आव्हान दिलं. मी त्यांच्यावरती टीका केली आणि मी टीका करण्यासाठी टीका नाही करत. तमाम सगळे गुंड हे भाजपामध्ये जात आहेत की नाही, भाजप त्यांना घेते की नाही, तुम्ही मला सांगा. काल तर एक बातमी अशी आली होती की मध्य प्रदेशमधला एक भाजपचा सदस्य हा पाकिस्तानचा हेर निघाला. पाकिस्तानचा हेर तुमच्या पक्षात मांडीला मांडी लावून बसतो आणि तुम्ही आमच्या अंगावरती येता. कोणतंही सरकार आहे, कोणतीही पार्टी आहे. आणि म्हणून काल जे मोहन भागवत बोलले, फार चांगलं बोलले की स्वतःला जर कोणी देशाचा भाग्य विधाता समजत असेल तरी कोणालाही दुसऱ्याची देशभक्ती मोजण्याचा अधिकार नाही, हे मला असं वाटतं मोदींना उद्देशून ते बोललेले आहे.
पण ज्या पद्धतीने ते कामकाज चालवत आहेत, ठीक आहे ना, तुम्हाला कोणाची मतं पटोत न पटोत, पण जे आहे ते पुसण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. आजपर्यंत तुम्ही सांगितलं शास्तीकराचा GR काहीतरी दाखवला, पण अजून अंमलबजावणी नाही केली अंमलबजावणी. पण यांना घाई कसली झाली होती? सरकारी कार्यालयातले, शाळेतले हिंदू देवदेवतांचे फोटो काढा असा त्यांनी जो काही GR काढला होता तो राबवण्याची घाई झाली होती. तो GR, हा GR पोचत का नाही, तो GR सगळीकडे ऑफिसमध्ये कसा पोचला होता? आणि मग तो GR मी अभिमानाने सांगेन की शिवसेनेने तो रद्द करून टाकला, फाडून केराच्या टोपलीत फेकून दिला. हे अशी फालतू दादागिरी आम्ही सहन करणार नाही. शिवरायांचा महाराष्ट्र ही दादागिरी सहन करणार नाही. पण एक काय काय प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर असतात की चरखा म्हटल्यानंतर तिकडे गांधीजीच आले पाहिजे. हे एवढे यांच्या डोक्यात हवा गेली, यांना असं वाटतं की गेले 2 वर्षापूर्वी हिंदुस्थान जन्माला आला आणि तो जन्माला नरेंद्र मोदींनीच घातला. त्याच्या आधी पुण्यामध्ये चापेकर बंधू वगैरे कोणी काही झालं नाही, कोणी फाशी गेलं नाही, काही नाही. जे काही करायचं ते मोदींनीच केलं आणि मोदींनीच हा देश जन्माला घातला. 2 वर्षापूर्वीच आपला हा देश जन्माला आला. चरखा पण त्यांनीच फिरवला, सत्याग्रह त्यांनीच केला, फाशी गेले नाही हा भाग वेगळा, पण हिंदुस्थान मीच निर्माण केला. आणि मग गांधीजींचा फोटो सुद्धा त्यांनी बाजूला काढला आणि स्वतःचा फोटो तिकडे टाकला. हे पट्टे हे सहन करण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही पक्ष वाढवत आहात, मला नेहमी विचारलं जातं, जसं आज मी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आलोय, मग पत्रकार जे मला विचारतात की का हो तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा मोदींना टार्गेट का करता? तर जा ना आता शहरभर बघून या तुम्ही कोणाचे फोटो लागले. इकडे महानगरपालिकेची निवडणूक असली तरी नरेंद्र मोदींचा फोटो, गोव्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला गेलो होतो तरी सुद्धा मोदींचाच फोटो. बरं तर बरं, त्यांचं सरकार तिथे होतं, 10 वर्ष तिथे होतं गोव्यामध्ये, मुख्यमंत्री त्यांचे होते, पर्रीकर त्यांचे तेव्हाचे मुख्यमंत्री, आता संरक्षण मंत्री. पण मुख्यमंत्री कोण होणार चेहरा काही देऊ शकले नाही. मग गडकरींनी तिथे जेव्हा सभा घेतली तेव्हा गडकरी असं म्हणाले की गोवेकरांना काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला दिल्लीवरनं मुख्यमंत्री देऊ. एवढा इंटरनॅशनल पक्ष, 10 अब्ज त्याचे सभासद, 10 अब्जच ना, परग्रहावरती सुद्धा सदस्य आहेत म्हणतात त्यांचे, कारण मिस कॉल कुठून येऊ शकतो. मिस कॉल आला की झाला सदस्य, मिस कॉल आला की झाला सदस्य. पूर्वी असे MTNLच्या काळामध्ये पूर्वीच्या रॉंग नंबर चालायचे, तसे रॉंग नंबर लागला तरी सदस्य झाला. पण एवढा मोठा पक्ष, पण तुम्हाला गोव्यामध्ये तुमची सत्ता असताना सुद्धा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही, दिल्लीवरनं मुख्यमंत्री येणार. गोवेकर एवढे घाबरले आणि त्या भीतीपोटी त्यांनी, मला खात्री आहे, भाजपच्या विरोधात मतदान केलेलं. कारण त्यांना भीती अशी वाटली की न जाणो दिल्लीवर येणार ते मोदी आले तर काय मुख्यमंत्री म्हणून नक्की कळतच नाही. मोदींचा फोटो तो बघितल्यानंतर आणि पर्रीकरांचा फोटो. बरं, नेहमी मी जे काय सांगतो आहे ते तुम्ही जर का मी चुकीचं बोलत असेल तर खोडून काढा. अनेकदा मी बोललेलो आहे, आज सुद्धा बोलतोय की कोणत्याही निवडणुका असो, देशाचा पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि इतर मंत्री सुद्धा एखाद्या पक्षाच्या प्रचाराला जाता कामा नयेत. नरेंद्र मोदी पक्षाच्या प्रचारासाठी फिरतायत, देवेंद्र फडणवीस पक्षाच्या प्रचारासाठी फिरतायत, आता सुद्धा पुण्यामध्ये फिरतायत. आणि आजच सकाळी मी ती बातमी पाहिली, काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ल्यामध्ये 2 जवान आपले शहीद झाले. कोणाची जबाबदारी? पण तिकडे काय होतं ते होऊ दे, देशाची वाट लागली तरी चालेल, पण भाईयो तुमचं सुरू नाही. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी काय खोटं बोलत नाही. काही वेळेला काय होतं की समोर आता तुम्ही आपली माणसं सगळे, मी तुमच्याशी मराठीत बोलतो, पण काही वेळेला समोरची जी माणसं असतात मला हिंदीमध्ये बोलावं लागतं. आणि मग हिंदीमध्ये बोलताना जसं मी मराठीमध्ये जमलेल्या माझ्याकडून सुरुवात करतो, जी shivsena प्रमुखांची शिकवण आहे त्याच्याप्रमाणे मी ती पुढे सुरू करतो आणि पुढे नेतोय. तसंच काही हिंदी भाषिक बसले असताना त्या कार्यक्रमामध्ये आता सुरुवात कशी करायची, तर मी पटकन बोललो भाईयो, आणि हॉलच रिकामा झाला. दुसरीकडे गेलो, म्हटलं मित्रो, तोही हॉल रिकामा झाला. म्हटलं असं काय होतं? मी म्हटलं माझे जे ज्यांनी कार्यक्रम लावले होते ते बोलले, अहो साहेब माफ करावं, ते भाई और मित्रो म्हणाले की लोक घाबरून पळतात म्हणे. मग म्हटलं देवी और सज्जनो, मग सगळे बसले बरोबर. तीच माणसं, पण देवी और सज्जनो म्हटले का बसले, पण भाई बोलले की सळा सळा कापायला लागतात. आणि मग 31 डिसेंबरला सगळेजण, तुम्ही सुद्धा टीव्ही बंद करून बसला होता की नाही रे? कोणाची हिंमत होती टीव्ही लावायची? देशाचे पंतप्रधान देशाला उद्देशून bhashan करणार होते, तरी सुद्धा सगळे गप्प. काय झालं, काय झालं, काय बोलले, काय बोलले? स्वतः टीव्ही लावायची हिंमत नाही. आणि मग टीव्ही लावल्यानंतर कोणीतरी त्यांनी सुरुवात केली, कारण नुकत्याच 2000च्या नोटा आल्या होत्या चलनामध्ये, रंग कुठे जायला लागला होता, आणि तेवढं त्यांचं bhashan सुरू झालं की भाईयो आज रात से 2000, अरे बापरे रद्द होते की काय? सगळे घाबरले, पटकन नोटा बिटा मोजायला लागले, किती नोटा आहेत काय. आता झाली पंचायत. मोठ्या कष्टाने तासन तास रांगेत उभं राहून पैसे घेऊन आलो आणि आता तेही चाललं. मग पुढचं वाक्य आलं, 2017 की मैं शुभकामनाएं दे रहा हूं. अहो म्हटलं शुभकामनाएं आधी बोला, लोक घाबरतात किती तुम्हाला आता. आणि इकडे लावले भयमुक्त सरकार, लोक घाबरतात तुम्हाला. त्या माणूस काय करेल आणि कशासाठी करेल हे खरंच आहे. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई झालीच पाहिजे, काळा पैशाच्या विरुद्ध लढाई झालीच पाहिजे.
पण ज्यांना तुम्ही त्रास देत आहात ती सर्वसामान्य गरीब माणसं आहेत का यांच्याकडे काळा पैसा आहे? हा काय तमाम इकडे जनसागर उसळलेला आहे. सांगा रे तुम्ही किती जण बँकेच्या रांगेमध्ये तिष्ठत उभे राहिला, एटीएमच्या रांगेत उभे राहिला राहिलात ना? काय काळे पैसेवाले आहात तुम्ही? मग श्रीमंत माणसं माझ्या रांगेत येऊन उभे राहतील असं जे गोरगरिबांना वाटलं होतं, तुम्ही रांगेत उभे होतात, किती श्रीमंत माणसं तुमच्यासोबत रांगेत उभी होती पाहिले? आजपर्यंत 200च्या वरती जे नोटाबंदीचे बळी गेलेले आहेत, किती श्रीमंत माणसं त्याच्यामध्ये बळी गेले? एक पण नाही. आणि जणू काही हा देश पूर्ण चोरांचा आहे अशा पद्धतीने संपूर्ण देशाला या माणसाने कामाला लावून टाकलेले. ही निवडणूक जरूर महापालिकेची आहे, पण महापालिकेपासून राज्य सरकार आणि राज्य सरकारनंतर केंद्र सरकार एका हातात जर का गेलं तर जो माणूस आजच ज्याच्या डोक्यामध्ये एवढी हवा गेलेली आहे, जर महापालिका सुद्धा आपण त्याच्या हातामध्ये दिल्या तर घरामध्ये घुसून जसा रँड करत होता तसं तो केल्याशिवाय राहणार नाही आणि करूही शकेल. मध्यंतरी त्यांचेच एक अर्थतज्ञ कोणतरी आहेत, ते बोलून गेले की आता यापुढे आम्ही महिलांच्या बचतीकडे सुद्धा लक्ष देणार. महिलांची बचत किती बचत असते, किती पैसे साठवतात, आणि तो काय पैसा चोराचा पैसा असतो, चोरीचा पैसा असतो. एक ऐन वेळेला आपल्या हाताशी खर्चाला रक्कम असावी म्हणून माझ्या माता भगिनी कुठेतरी पिठाच्या डब्यामध्ये, डाळीच्या डब्यामध्ये, तांदळाच्या डब्यामध्ये हे आपल्या पैसे साठवत असतात, बरोबर ना? आता तुमचे डबे सुद्धा ते उघडून बघणार. हा रँड सारखा अत्याचार नाहीये. जसा रँड पूर्वी घराघरामध्ये घुसत होता त्या प्लेगच्या तपासणीच्या नावाखाली, तसं तुम्ही बचत तपासायला आमच्या नागरिकांच्या आणि माता भगिनींच्या घराघरामध्ये घुसून त्यांचे डबे उघडून बघणार. याला तुम्ही आणि आम्ही स्वातंत्र्य मानायचं? हे स्वातंत्र्य, या स्वातंत्र्यासाठी आपले चाफेकर बंधू असो किंवा आणखी सगळे भगतसिंग वगैरे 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 सगळे, हे एवढ्यासाठी नाही लढले आणि एवढ्यासाठी फासावरती नाही गेले. आणि म्हणून मी माता भगिनींना सांगतोय, हे असं एवढा तर हैदोस मी घालू देणार नाही, अजिबात घालू देणार. पण जर का उद्या कोणी त्यांचे मोदींचे अधिकारी तुमची बचत तपासायला तुमच्या घरात घुसले तर सरळ बेधडक मसाल्याचा डबा उघडा आणि त्याचं मुंडकं त्याच्यात बुडवा. बघ माझी बचत काय. एक तर तुम्ही काय नव्या नोकऱ्या देऊ शकलेले नाही आहात. या नोटबंदीच्या काळामध्ये कित्येक लोक बेकार झालेले आहेत, कित्येकांची रोजी रोटी, कित्येक जणांच्या चुली या बंद पडलेल्या आहेत. हजारो कामगार हे बेकार झाले. पिंपरी चिंचवड मधले सुद्धा कित्येक कामगार हे पिंपरी चिंचवड सोडून निघून गेले, आलेत परत.
नाही येऊ शकत. हा संपूर्ण हा देशव्यापी प्रश्न झालेला आहे आता. आणि मला असं वाटतं पूर्ण जग आपल्याला हसत असेल की हा वेडा कारभार. असं पूर्ण जगामध्ये कोणतंही राष्ट्र नाही की स्वतःच्या हक्काचे पैसे बँकेत भरताना त्या भरणाऱ्याला सुद्धा 50 प्रश्न विचारले जातात आणि स्वतःच्या हक्काचे पैसे बँकेतून काढायला गेल्यानंतर त्याला सुद्धा चोर असल्यासारखे 100 प्रश्न विचारले जातात. आहे याची कल्पना आहे आपल्याला कोणाला? आपण काय भोगतो? अच्छे दिन आएंगे, कब आएंगे? 50 दिन मुझे दे दो, 50 दिन होऊन गेले, 100 दिवस होत आले. आणि दुसरा माझा स्पष्ट आरोप आहे की ज्या मोठमोठ्या उद्योगपतींनी आपल्या बँका डुबवल्या, कर्ज डुबवलं, देशाला लुटलं आणि बँकेच्या तिजोऱ्या खाली केल्या होत्या, त्यांचं सगळ्यांचं कर्ज हे मोदींनी तुमच्या खिशात हात घालून तुमच्या कष्टाच्या पैशाने ते भरलेलं आहे. तुम्ही भरलं ते कर्ज, तुमचा काही संबंध नव्हता. घरातले.